नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये एका ऊसाच्या प्लॉटवरती उभा आहोत. तर या ऊसाच्या प्लॉटची पाहणी आज आपण करण्यासाठी इथं आपले नगरचे पण काही शेतकरी मित्र आलेत.
हो.
तर त्यांना आपण इथे एक alviron organics या टेक्नॉलॉजी वापरण्यात आलेला टेक्नॉलॉजीचा एक ऊसाचा प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे की त्याचा आज आपण फीडबॅक या शेतकरी दादाकडून घेणार आहोत. तर दादा नमस्ते.
नमस्कार.
तर तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
सचिन पाटील.
ओके.
गाव बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके. दादा, तुम्ही हे जे ऊस शेती आहे हे किती वर्षापासून करताय तुम्ही?
आता वडिलोपार्जित शेती करतच होतो.
ओके.
आता माझ्याकडे येऊन एक 10 वर्ष झाली.
ओके. आता हो जो आम्ही प्लॉट तुमचा बघितलाय एक अर्धा तास झाला, हा प्लॉट जो आहे तो किती एकराचा आहे?
50 गुंठे.
50 गुंठे. व्हरायटी कोणती आहे?
86032.
86032. ह्या तुमच्या प्लॉटसाठी तुम्ही हे जे alviron organics अल्ट्राकिन सॉईल आहे, फॉलियर आहे, कॅल्शियम आहे, जे फोर्स आहे, ही जी काही टेक्नॉलॉजी आहे हे तुम्ही कशा पद्धतीने वापरताय?
दोन आळवण्या, फवारण्या यातून वापरतोय.
ओके. त्याच्यातून वापरताय.
हो.
किती वर्षापासून वापरताय?
7 वर्ष झाली की.
7 वर्ष.
हो.
तुम्हाला ह्या ऊसाबद्दल आता मागचा आता तुम्ही ॲव्हरेज घेतले चांगले, आम्हाला मगाशी बोलताना सांगितलं, पण ह्या ऊसामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतोय?
ओके. माती भुसभुशीत झालेली आहे साहेब.
ओके.
मग कांडी तुम्ही हे
आपण माती पाहू शकता शेतकरी मित्रांनो,
पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली आहे.
म्हणजे वास कसा येते बघा कोरडपैसा,
सुगंध आहे, स्माईल सुंदर आहे.
सुगंध आहे, म्हणजे माती पण भुसभुशीत आलेली आहे, बरोबर?
हो. हो, हे बघा ना, खाली अजून उकरत आहे. हे पांढऱ्यामुळे आहेत पहा.
म्हणजे घट्टपणा कसलाही मातीला आलेला नाही, भुसभुशीतपणा आलाय, बरोबर?
नाही, अजिबात निभार नाही, भुसभुशीत आहे.
तर आता फुटव्यांची संख्या काय आहे तुमच्या प्लॉटला, काय वाटतं तुम्हाला?
8-10 8-10 फुटव्यांची संख्या आहे की.
संख्या आहे. हा किती महिन्याचा प्लॉट आहे म्हणला तुम्ही?
8.5 महिन्याचं आहे की.
मित्रांनो 8.5 महिन्याचा प्लॉट आहे. आपण याच्या कांड्या मोजून पाहूयात, बरोबर?
हो.
तर आपण बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13
14, 16, 17,
14 15 16 17वी प्रोसेस मध्ये आहे. आपण अजून एखादा ऊस मोजू, अजून एखादा मोजू आपण.
नाही, 18 आहे पहा. 18वी प्रोसेस मध्ये सर. हो.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18.
हो.
म्हणजे दादा एकंदरीत जी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरता, ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधान आहेत.
हो.
तुमचा दुसरा एक प्लॉट आहे, तुम्ही मागाशी आम्हाला सांगितलं, गेल्या वर्षी पण आम्ही तुमच्या शूटिंगला आलो होतो, त्या प्लॉटमध्ये ऊस किती निघाला तुम्हाला?
हो, बरोबर आहे की. त्यात 65 गुंठ्यात 170 टन ऊस झालेला आहे.
170. अगोदर किती निघत होता सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही करत?
त्याच्यात बघा 110 टन गेला होता.
110. म्हणजे तुम्हाला साधारण 60 टन
हो, त्या क्षेत्रामध्ये
60 टन.
एक्स्ट्रा ॲव्हरेज मिळालं, बरोबर?
वा.
50-60 टन तर गेलेला आहे जास्त.
तर आपल्या इथं नगरचे सचिन थिटे सर प्लॉट पाहिजे. दादा काय वाटतं तुम्हाला प्लॉट बघून आता?
आता ॲक्च्युली मातीतला बदल अतिशय सुंदर वाटला आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण प्रचंड आहे.
ओके.
म्हणजे आज जर पाहिलं आपण जे काही खतं सोडतो, मुळी जर नसेल तर ते खतं आपटेक होत नाही.
ओके.
एकंदरीत पाहून एकदम समाधान वाटलं.
समाधान वाटलंय.
हो
काळोख एकदम चांगला आहे, महत्वाचं सगळ्यात.
ओके.
हो
दादा, मला सांगा, जसं तुम्ही ह्या तुमच्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करताय, तसं आपल्या महाराष्ट्रातल्या इतर शेतकऱ्यांनी केले पाहिजेत का?
हो, केले पाहिजेत की.
100%.
ते करण्यापेक्षा त्यांनी आपलं प्रोडक्ट जर वापरलं तरी होऊन जाईल.
हां, होऊन जाईल.
<laughs> हो.
तर दादा बघा, किती आनंदाने खुशीने सांगताय. दादा, आम्ही तुमच्या alviron organics या कंपनीतर्फे तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो, जे की तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला जे शेतकऱ्यांना किंवा आमच्या प्रतिनिधींना प्लॉट दाखवला त्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा आम्ही धन्यवाद देतो.
आभार मानतो. धन्यवाद साहेब.
हो, धन्यवाद धन्यवाद सर.
जय अलवर.
एक फोटो घेतला असता, ग्रुप फोटो.